सुपर अचिव्हर किंवा सुपर जिनियस बनण्यासाठी काही बुलेट्स पॉईंट्स आहेत, ते लक्षात घ्यायचे. पहिलं म्हणजे कीन ऑब्झर्वेशन. कीन ऑब्झर्वेशन म्हणजे काय? अगदी बारकाईने त्या दृष्टिकोनातून त्या टॉपिककडे बघायचं. सिलेबस असेल, एखादी इन्सिडंट असेल किंवा तुम्ही जिथे कुठे जाताय त्याला कीन ऑब्झर्वेशन म्हणत असतात. म्हणजे तुमचं ऑब्झर्वेशन अतिशय परफेक्ट असलं पाहिजे आणि तिथे तुम्हाला जज करता आलं पाहिजे की हे कशा पद्धतीने आहे असं. सेकंड म्हणजे स्वतःला सेल्फ डिसिप्लिन लावायची असते. सेल्फ डिसिप्लिन म्हणजे स्वयंशिस्त. कोणीतरी आपल्याला पुश करणार आहे आणि मग नंतर मी अभ्यासाला, जनरली तुम्हाला पॅरेंट्स सांगत असतात की अभ्यासाला बसा, मग तुम्ही अभ्यासाला बसतात, म्हणजे तुमचं जे स्टडी आहे तो दुसऱ्यांनी सांगितल्यानंतर होत असतो. असं जर असेल तर मग ते this is the wrong. मग सेल्फ डिसिप्लिनमध्ये खूप साऱ्या अशा बारीक बारीक गोष्टी येऊ शकतात. कोणी आपल्याला न सांगता आपण अभ्यासाला बसणं हे फक्त मी एक्झाम्पल म्हणून दिलं, पण रोजच्या डे टू डे लाईफमध्ये अशा काही गोष्टी आहेत की ते आपण स्वतःहून केल्या पाहिजेत. आणि मोस्ट पॉवरफुल कंटेंट म्हणजे किंवा थिंग म्हणजे बुलेट पॉईंट म्हणजे तुम्हाला सुपर अचिव्हर जिनियस जर बनायचं असेल तर तुमचं कम्युनिकेशन स्किल. तुम्हाला तुमच्या पॅरेंट्ससोबत जे कम्युनिकेट करायचं आहे किंवा तुम्हाला तुमच्या टीचर्ससोबत जे कम्युनिकेट करायचं आहे ते तुम्ही स्वतःहून येऊन आणि एक वाक्य आधी वापरायचं आहे की मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, प्लीज अटेन्शन मी. हे वाक्य तुम्ही वापरा, यूज करा. कारण याच्याने काय होत असतं की समोरची व्यक्ती म्हणत असते की नाही, काहीतरी व्हॅल्युएबल यांना विचारायचं आहे. तुम्ही विचारत असता. बघा, बारीक बारीक गोष्टी आहेत ह्या पण खूप महत्त्वाच्या आहेत. सेल्फ डिसिप्लिनमध्ये सेल्फ कॉन्फिडन्स पण तेवढाच महत्त्वाचा असतो. तुम्हाला जर समोरच्याला काहीतरी विचारायचं आहे तर घाबरत घाबरत नाही जायचं. जनरली तुम्ही शिक्षकांना काही क्वेश्चन विचारत असतात तर तुम्ही पॅरेंटची मदत घेतात ना की तुमच्या पालकांनी येऊन सांगितलं पाहिजे की तुम्हाला काय डाऊट आहे असं. तसं अजिबात करायचं नाही. तुम्ही स्वतःहून अप्रोच झालं पाहिजे, तुम्ही स्वतःहून विचारलं पाहिजे सेल्फ कॉन्फिडन्सने की मला ह्या ठिकाणी हा डाऊट आहे, प्लीज रिकवर मी. ओके, ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत किंवा ह्याचे छोटे छोटे बुलेट पॉईंट्स आहेत ते तुम्ही स्वतः अप्रोचने अंगीकारले पाहिजेत. म्हणजे ॲटोमॅटिक तुमच्या बॉडी मुवमेंटमध्ये, तुमच्या माइंडसेटमध्ये, तुमच्या मेंटॅलिटीमध्ये जो पॉझिटिव्ह व्ह्यू येत असतो आणि तुम्ही समथिंग स्पेशल बनत असतात. आणि समथिंग स्पेशल म्हणजेच तुम्ही as well as super achiever student म्हणजे जिनियस. जिनियस स्टुडंट्स म्हणजे not only above in only study, स्टडीमध्येच नाही तर तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये तुम्ही ज्या कुठल्या ॲक्टिव्हिटीज करताय त्याच्यात सुद्धा तुम्ही त्या पद्धतीने गुड हॅबिट्स अचीव केल्या पाहिजेत. Okay, yes, understand, good.